वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे दोनव्या जयंतीनिमित्त मान्यवरांकडून समाधीस अभिवादन. तुफान सेनेचे फील्ड मार्शल, कामगार, शेतकरी, कष्टकरी यांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटणारे, कुंडल व परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी शेतीसाठी पाणीपुरवठा संस्थेची स्थापना, क्रांती कारखाना, शिक्षण संस्थांची उभारणी करून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी व विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय करण्याचे काम करणाऱ्या क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे दोनव्या जयंतीनिमित्त त्यांच्या क्रांती कारखाना कार्यस्थळावरील समाधीवर पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी आमदार अरुण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, कृष्णाकाठ उद्योजक उद्योग समूहाचे प्रमुख जे के जाधव, उदय लाड, ॲडव्होकेट प्रकाश लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, उद्योजक दिलीप लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे रणजित लाड, रत्नदीप लाड, क्रांती दूध संघाचे विक्रांत लाड प्रमुख उपस्थित होते. यावेळी क्रांती कारखान्यावरील समाधीस्थळावर बापूंच्या प्रेम करणारे कार्यकर्ते यांची सकाळपासून समाधीस्थळावर दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी व्ही वाय पाटील, प्रमिलाताई लाड, धनश्री लाड, मनस्विता पाटील, व्ही टी पाटील, कुरळप दिगंबर पाटील, सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच अर्जुन कुंभार, सतीश पाटील, अंकलखोप, सर्जेराव पवार, राजाराम पाटील, रावसाहेब गोंदिल, पोपटराव सकपाळ, प्रकाश कुंभार, पोपट फडतरे, दिलीप पाटील, भाई संपतराव पवार, धर्मवीर गायकवाड, क्रांतीचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे तसेच विविध संस्थेचे पदाधिकारी, क्रांतीचे सर्व संचालक मंडळ आदी उपस्थित होते.